आषाढी वारी म्हणजे केवळ एक धार्मिक यात्रा नाही, तर ती आहे विश्वासाची, भक्तीची आणि नित्य उत्सवाची चालती बोलती गाथा. याच वारीतील एक अनमोल क्षण म्हणजे पालखी सोहळ्यातील अश्वांचे रिंगण. पालखी सोहळ्यात अश्वांचे रिंगण हा आकर्षणाचा आणि चैतन्य फुलवणारा सोहळा असतो. वारकरी वाटचाल करत असतात, त्याचबरोबर अश्वही असतात. या अश्वांना वारकरी माऊली असं म्हणतात. पळणे हा अश्वाचा स्थायी भाव असतो. त्यांना पळण्यासाठी कुठेतरी जागा करून द्यावी हा त्यामागचा उद्देश असतो. रिंगणामध्ये मोकळ्या ठेवलेल्या मार्गावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, हातात पताका घेतलेल्या म्हणजे झेंडे घेतलेले वारकरी व विनेकरी हे स्वतंत्ररित्या पळतात. रिंगण झाल्यावर दिंड्यांचे विविध खेळ होतात. हे खेळ होताना टाळ व भजन सुरू असतो. हे खेळ खेळणे आणि बघणे हा एक अवर्णनीय अनुभव असतो. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. आषाढी वारीसाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून शेकडो संतांची पालखी सोहळे पंढरपूरला येतात. या पालखी सोहळ्यातले एक महत्त्वाचे आकर्षण म्हणजे रिंगण. हे रिंगण कसं केलं जातं याबद्दल अनेकांना कुतूहल असतं. नुकतंच इंदापुरात संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं रिंगण पार पडलं. गोल रिंगणासाठी जमीन चांगली तयार करावी लागते. या रिंगणाच्या स्थळी सर्वात मध्यभागी एक गोल रिंगण तयार केले जाते. त्यात मध्यभागी पालखी स्थानापन्न केली जाते. त्या रिंगणाबाहेर पालखीकडे पाठ करून प्रेक्षक बसलेले असतात. त्यानंतर अश्व दौडण्यासाठी गोलाकार धावपट्टी तयार केली जाते. धावपट्टीच्या दुसऱ्या बाजूला देखील प्रेक्षकांना बसण्याची सोय केली जाते आणि त्यामागे दिंडीकऱ्यांनी गोलाकार कडे केलेले असते. पालखी विराजमान झाली की आपोआप रिंगण तयारच होते. तयार झालेल्या धावपट्टीवर अश्वांना दौडण्यासाठी सोडून देण्यात येते. त्याची ही दौड अवघा आसमंत डोळ्यात प्राण आणून पाहतो. या रिंगणानंतर चोपदार प्रत्येक दिंडीला उडीच्या खेळाचे निमंत्रण देतात. सर्व दिंड्या मिळून पालखीला मध्यभागी ठेवून एका तालासुरात ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत विविध खेळांचे प्रदर्शन घडवतात. ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष तुकाराम तुकाराम असा टिपेला पोहोचतो आणि उडीचा खेळ समाप्त होतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.